कोण आहे तो? चुचू कोण आहे इथं? अजून कोण आहे? आणि खाली गेलाय का? गेला खाली? गॅस दाखवली अजून? नमस्ते मित्रांनो, आपल्याला भळीगाव ह्या गावामधून एक कॉल आलेला आहे उद मांजराचा, की एक डोलीमध्ये दोन तीन पिल्ले आणि त्याची आई आहे म्हणे, आणि ती घराच्या शेजारीच आहे म्हणे. मग ते लोक खूप घाबरलेले आहेत, तर आपण त्या ठिकाणी जात आहोत रेस्क्यूसाठी. आता बघू, आता रात्रीचे साडे अकरा वाजले, म्हणजे अकरा वाजलेले आहेत, साडे अकरा. आता आपण तर लोकेशनवर जात आहोत. लातूरवरून नाही म्हणलं तर दहा दहा बारा किलोमीटर लांब दूर असं त्या गावामध्ये उदमांजराचे पिल्लू ते आहेत, तर आपण तिकडे चाललो रेस्क्यूसाठी. तर चला आपण तिथं बघूया आपल्याला रेस्क्यू ऑपरेशन सक्सेसफुल होतो का नाही, बघू आपण पुढे. पोरग आले. कुठे यायचं भया? इथंच ना
गाडी जाते का?
लय जण आला, सरळ खाली जाऊ द्या पार गावात.
गाडी जाते गाडी गाडी.
नाही इथे.
हो, इथंच आहे, थोड्यातच आहे इथं.
एवढं काय व्हिडिओ व्हिडिओ करायला?
व्हिडिओ घ्यावा लागते.
हम्म, सीडी आहे म्हणा. मित्रांनो, रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत. आपण भडी ह्या ह्या गावामध्ये आलो रेस्क्यूसाठी. बरोबर ह्या पिंपळाच्या झाडाच्या मध्ये एक डोली जी असते त्याच्यामध्ये उद मांजर गेलेलं आहे आणि दोन पिल्ले जे आहेत ते नारळाच्या झाडावर गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने गेलेले असेल. ह्या बरोबर झाडाचे जे फाटे आहेत ना, फाट्यावर बरोबर तिथे गेलेलं आहे. बघू आपण आता यांचं रेस्क्यू ऑपरेशन कशा पद्धतीने घेता येईल. एक त्याची आई तरी भेटू शकेल, पिल्ल्याची गॅरंटी खूप प्रमाणात कमी आहे, तरी आपण प्रयत्न करू भेटतो का.
काय पाहिजे?
पलीकडे दिसाले का अंट्या? पलीकडे दिसाले?
हो, हा इकडे दिसले मला.
कुठं आहे?
इथं आहे.
कुठे आहे?
इथून हा, इथून
पलीकडून एक आहे, पळालं वर. इकडे गेलं बघा.
इकडे इकडे. भैया, पलीकडे फक्त ठेवच.
हे जा ना उदू मांजर.
साईज दाखवत आहे व्हिडिओ करण्याचा मेन उद्देश.
इथं काय हाणून फिरणं मारणं.
नसते भाऊ. फायदा तुला माहिती का? एकोणीसशे
व्हिडिओ बनवायचा आहे तुमचा. ए, इकडे एक व्हिडिओ बनवा माणसं.
दिल्या करू नका आधीच आम्ही लय झोपी जाऊ. ये जा शिर्या जा. हा.
हॅलो, हो म्हणायचे की.
हा, आता घे व्हिडिओ. असं घ्यायचं उगा आल्यापासून उगा तुम्ही बेजार व्हायला व्हिडिओ.
आधी सहावीला होतो बघ सरस्वतीला.
असा एकच घ्यायचा असा चांगला.
सहावीला होतो बघ, सहावीला होतो सरस्वतीला,
ते पकडल्यालाच घ्यायचा.
ए तो विळा फेकायला खाली.
सहावीला होतो.
तू सहावीला आणि मी पाचवी पासून दहावीला होतो.
व्हिडिओ मध्ये बोललो आवाज चालला.
तू रूम करून काय?
पुढे येतोस का तू? भया फोकस तोंडावर मारून माझ्या त्याला म्हणलं मी.
ए Raghav, कमरेला रस्सी बांधायची का?
हा कशाला?
कमरेला रस्सी बांधायची का?
इजी बया.
तुला अवघड होतंय.
पुढं झटका बिटका देईल ते ना.
रस्सी बांध रे दादा.
तिकडले असते हो पायाची नक्की.
ए माग सर. कोण आहे तो? चुचू कोण आहे इथं? अजून कोण आहे? अंट्या खाली गेलाय का? अं, जरा खाली जा. ए, हो अरे तू जरा ना श्री जरा खाली जा तू आणि फाकवायचं राहते खाली जाऊन.
ए शिडी धरा बघा का.
गेला खाली, गेला जा खाली अजून. हा तो. हम्म? धर धर लवकर सर, धर सगळीकडे धर, सगळीकडे धर.
पॅक कर चारी बाजू.
ताईला अजून पळणे पलटी करा त्या पोत्यात बांधून टाका.
हम्म. असं पळते, उगाच पळते का?
त्याच्यापेक्षा मोठा आहे ते दुसरं.
हा मित्रांनो, सेविट बेबी सेविट कॅट आहे,
त्याला ती मांजर बी म्हणते आणि ती ते हे बी म्हणते.
फिमेल दिसते.
त्याचे काना बिना कसले तर उंदराच्या असते.
ह्या जो प्राणी आहे स्पोरोफायटिक ॲनिमल आहे आणि जे डेड जे ॲनिमल्स असतात ते खाऊन हा जगायचं काम जगतो हा प्राणी. आणि मानवी वस्तीमध्ये कसं ह्यांना जास्त प्रमाणामध्ये अन्न शोधायची गरज पडत नाही, म्हणजे चपाती वगैरे तेही खातं हे. आणि जास्त प्रमाणात तर सर्वात भित्रा प्राणी आहे हा आणि म्हणून तो जास्त रात्रीच भेटत राहतो. बघू शकता तुम्ही, सेविट कॅट म्हणायचं याला. किती घाबरायला आहे बघा तुम्ही.
चुचुंदरीनी.
याला आपण जास्त त्रास न न त्याला हे बॅगमध्ये बॅग बॅग करून नेचरमध्ये सोडून देऊया. मानवी वस्तीमध्ये आढळला असल्यानं खूप लोक घाबरले होते याला.
दुसरं प्रॉब्लेम.
दोरी घ्या नाही. पुढे
मध्ये मध्ये मधल्या पोत्याला बांधलं ना.
मधल्या पद्धतीला बांधले.
तुम्ही.